सांगितलं की रुपाली पाटील ठोंबरे आणि तिची बहीण, तिची मावशी यांनी मारलं. त्याच्यानंतर मी बीडमध्ये होते, बीडमधनं इथं मी येतो. या दोन्ही केसेस, हा ज्या वादावादी किंवा जो काही प्रसंग घडलेला तो प्रसंग त्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये वाद गेला होता, तो वाद संपवण्यात आला होता.
आणि तुम्हाला कल्पना आहे, माझ्या हातात कागद पुरावे असल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीचं वक्तव्य करत नाही.
चाकणकरांना फोन कर, रुपाली चाकणकरांना फोन कर. हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवते. हा तिच्याच अकाउंटवरनं डाउनलोड केल्यामुळे तुम्ही नीट ऐकला की लक्षात येईल.
त्याच्यामुळे पुराव्यासहित तुमच्या बरोबर तुमच्या समोर.
लहानपणी मैत्रीण होती, लहानपणी ती गल्लीत राहण्या राहायचो म्हणून सहा वर्ष संबंध नसताना अचानक मला पक्षाची नोटीस नाही, मला पक्षाचं खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे. त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे. त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे.
दादांनी काय सांगितलं?
दादा, खुलासा जी आहे ती प्रक्रिया आहे, ती कुणी जरी असेल, कुठली जरी नोटीस आली, कुठला जरी आरोप आला तर त्याच्यावर जी काही कायदेशीर माझा बचाव आहे किंवा जे सत्य आहे हे सगळं मी सत्य आणलेलं आहे आणि मी ते तिथं या कायदेशीर जेव्हा खुलासा करेल तेव्हा
काय सांगितलं दादांनी काय सांगितलं?
तुम्ही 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 जो सकाळपासून किंवा दोन दिवसापूर्वी नाहक एखादी जी महिला जिनी लाईव्ह केल्यानंतर मी बीडमध्ये असताना तिने लाईव्ह केलं होतं माधवी नामक खंडाळकरनी, त्याचा तुम्ही व्हिडिओ चालवला. त्या व्हिडिओवरनं ते जे काही वाद झाले तिने सांगितलं की रुपाली पाटील ठोंबरे आणि तिची बहीण, तिची मावशी यांनी मारलं. त्याच्यानंतर मी बीडमध्ये होते, बीडमधनं इथं मी येतो. या दोन्ही केसेस, हा ज्या वादावादी किंवा जो काही प्रसंग घडलेला तो प्रसंग त्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये वाद गेला होता, तो वाद संपवण्यात आला होता आणि तो वाद संपवल्यानंतर लक्षात घ्या, तो वाद संपवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीने पुन्हा एकदा त्या माधवी खंडाळकर यांनी सीपीला तक्रार दिली आणि अर्ध्या तासाच्या आत हा तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला. मग माझा प्रश्न एवढाच होता, दोघांच्या तक्रारी तुम्ही मागं घेतल्या घेतलेल्याचं तुमच्याकडे शूटिंग आणि त्याचे दस्तावेज पोलीस स्टेशनमध्ये आहे, तर मग आमचा गुन्हा का नाही घेतला? त्यासाठी मी पोलिसांकडे गेलो होते, त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे माधवी खंडाळकर आणि तिच्या भावावर तीनशे चोपन्नच्या विनयभंग केला म्हणून आणि बोलायला आलेल्याच्या अंगावर डायरेक्ट गेलेल्याचा तो गुन्हा दाखल केलेला आहे. आता माधवी खंडाळकर मान, मान, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना भेटायला आल्या, साहजिकच आहे माननीय अजितदादा महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना कुठलंही सर्वसाधारण व्यक्ती भेटायला येऊ शकतात, त्यानुसार त्या तिथं आल्या होत्या. माधवी खंडाळकरांचा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरनं दाखल करण्यात आला त्याचाही तपास व्हावा म्हणून मी सीपींकडं तसा अर्ज केलेला आहे. आणि हे कुणी प्लॅन केलं, कारण का माधवी खंडाळकर नामक मुल-, म-, महिलेशी माझा सहा ते सात वर्ष लहानपणी मैत्रीण होती, लहानपणी ती गल्लीत राहण्या, रा-, राहायचो म्हणून सहा वर्ष संबंध नसताना अचानक ती डॉक्टर संपदाचं जेव्हा मा-, रा-, रा-, आपल्या महिलाच्या राज्य, राज्याच्या महिला आयोगाध्यक्ष जेव्हा चारित्र्य हनन करतात आणि त्याच्यावरनं मीडियावर झोट उठल्यानंतर मी सांगते की बाबा पक्षाचं आणि आयोगाचं कामकाज वेगळं आहे, त्याच्याशी पक्ष सहमत नाही. त्याच अठ्ठावीस नोव्हेंबरला ती पोस्ट माधवी खंडाळकर करते, ती पोस्टही मी तुम्हाला दाखवू शकते. आणि ती पोस्ट केल्यानंतर ती पोस्ट त्यांनी तिने डिलीट केली, त्या डिलीट केल्या दाखवते दाखवते सगळं दाखवते. हे बघा, ही पोस्ट केली होती माधवी खंडाळकरनी, त्या माधवी खंडाळकरनी लिहिलेली आहे, त्या माधवी खंडाळकरनी लिहिलेलं आहे की रुपाली पाटीलला तुम्ही पद का दिलं, तुम्ही पक्षात का घेतलं, तुम्ही का अडवलं. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर याच्या जा-, याची ही पोस्ट तिने डिलीट केल्यानंतर याच्या आधी सुद्धा ही, ही दो वीस, वीस जून दोन हजार चोवीस सालची पोस्ट स्क्रीनशॉट बघा, तेव्हाही सुद्धा एका दुसऱ्या महिलेला उभं करून माझी सोशल मीडियावर पोस्ट करणारी चाकणकर मॅडमची ही मुलगी आहे. ही हा वीस जून दोन हजार चोवीस मंगळवार. स्नेहल च-, जे स्नेहल चव्हाण, सोनाली गाडे आणि ही स्वतः मी स्वतः हे स्क्रीनशॉट रुपाली चाकणकर यांना व्हॉट्सअपला पाठवलेले आहेत. त्याच्यानंतर हीच प-, हीच पोस्ट मी कोण आहे ते सुनील साहेब तटकरे यांना पाठवली आहे आणि आदितीताई तटकरे यांना पाठवली होती, तसेच खासदारांना पाठवली होती. माझा फोन दे. हो, आता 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 तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी खरंच देणार आहे, हातात राहू दे. आता ज्या दिवशी हा, अ, तिला विचारणा करायला गेले त्या दिवशीचा व्हिडिओ स्वतः खुद्द माधवी खंडाळकर यांनी व्हायरल केला होता, तो ऐका. एकच मिनिट, ब्लूटूथ बंद कर तुमचं. ब्लूटूथवर कुणाचा फोन आहे? नाही नाही, तुम्ही आत्ताच घ्या, ऐकून घ्या, आत्ताच घ्या. जी चाकणकरांना फोन कर, रुपाली चाकणकरांना फोन कर. हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवते. हा तिच्याच अकाउंटवरनं डाउनलोड केल्यामुळे तुम्ही नीट ऐकला की लक्षात येईल. म्हणजे जिथं रुपाली चाकणकरशी काही संबंध नाही म्हणणारी महिला त्याच भांडणाच्या वेळेला चाकणकरांना फोन कशी काय करू म्हणते. बरं, हे तर आता मी तिच्या घरात हा व्हिडिओ तिने तिच्या पे-, याच्यावर टाकला आणि तो मी फक्त घेतला आणि माझ्या वकिलीच्या यांनी तो त्या गोष्टी सगळ्या तुमच्या समोर आणल्या.
ताई, ताई,
महिला आयोगाच्या अध्यक्षा.
म्हटलंय
आता दोघाही समोरासमोर होता, नेमकी चर्चा काय झाली?
खरं तर याची चौकशी व्हायला पाहिजे होती, मात्र पक्ष तुम्हालाच
दादांनी नेमकं काय
नाही, ऐका ना, अजिबात नाही.
नोटीस पाठवतोय आणि कारणे दाखवा म्हणतोय. म्हणजे पक्षाला वाटतंय का तुम्ही चुकताय?
जी काय
पंधरा दहा ते पंधरा मिनिटं चर्चा झाली, नेमकं काय झालं चर्चेत?
दादांनी सांगितलेलं आहे की त्या माधवी खंडाळकर पण तिथं आल्या होत्या. आता त्यांना कुणी पाठवलं नाही. आत्ता त्या फोनवर बोलत असताना पण कुणाशी बोलत होता, तोही सी डी आर काढायला मी लावलेला आहे. असो, दोन्ही हे जे काही वाद आहेत हे वाद आता एकमेकांच्या विरुद्धात तक्रार राखून पोलीस स्टेशनमध्ये आहे. पोलीस त्याच्यात तपास करतील आणि पालकमंत्री म्हणून दादांनी सांगितलेलं आहे की याचा पूर्ण जो काही रिपोर्ट अहवाल आहे याच्यात कोण चुकलेला आहे, रुपाली पाटील ठोंबरे चुकली आहे का मा अजून खंडाळकर चुकलेला आहेत का याला खंडाळकरांना चालवणाऱ्या चाकणकर चुकलेल्या आहेत, त्याचा अहवाल पोलीस तिथे दादांसमोर ठेवतील.
तुम्हाला जी नोटीस देण्यात आलेली आहे त्या नोटीसमध्ये असं म्हटलंय की रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याबद्दल विधान करणं म्हणजे पक्षशिस्तीचा भंग आहे. तुम्हाला असं वाटतं का की रुपाली चाकणकरांवरती बोलल्यामुळे जी तुम्हाला नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की त्या तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती बोललात म्हणून तुमच्यावरती पक्षशिस्तीची कारवाई का करण्यात येऊ नये?
एक लक्षात घ्या, राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे, ते पक्षाचा विभाग नाही. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे ते पक्षाला ला कायदेशीर लागू होत नाही. त्यामुळे ठीक आहे ना, त्यांनी मला जो काही खुलासा मागितलाय कसं वाटेल, मी खुलासा करणार आहे अजिंक्य दादा.
ऐका ना ताई, महत्वाचा प्रश्न, चाकणकरांबद्दल तुम्ही काय तक्रार दिली दादांकडे? चाकणकरांबद्दल तक्रार काय दिली दादांकडे तुम्ही?
मी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जे राज्य महिला आयोग महिलांची सुरक्षता, सक्षमता आणि त्यांना मनोबल वाढवण्याचं काम करण्याचं सोडून महिलांबद्दलच सोशल पोस्ट तयार करणे, त्यांना कुठल्या तरी प्रकरणात अडकवणे आणि महिलांचं छळ आणि शोषण करत आहे. आणि आपल्या माहितीसाठी सांगते, जी काही माझी पोस्ट चाकण माधवीनी केली होती त्याचाही मी पोलिसांना तक्रार दिलेली आहे, यू आर एल दिलेली आहे आणि मला क्रिमिनल धमकी, मला इंटेन्शनली माझा इन्सल्ट करणे आणि माझी बदनामी करणे या अंतर्गत गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे.
जे तुम्हाला नोटीस देण्यात आलेली आहे, संजय खोडके हे पक्षाचे सरचिटणीस आहेत,
मी त्याच्यामध्ये खुलासा देणार हे दादांना सांगितलेले
काय पक्षाचे पक्षाचे सरचिटणीस आहेत संजय खोडके.
बरोबर, ऐका ना, त्या माधवी खंडाळकरांनी सांगितलं की दादा असं म्हणाले की यातून मध्यमार्ग काढू, असं काही सांगितलं का?
नाही. दादा राज्याचे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री, लवकरच मुख्यमंत्री होणार आहेत. दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. दादांनी सांगितलं की लहानपणापासूनच्या तुम्ही मैत्रिणी आहेत, एकतर दादा शॉक झाले आणि हा विषय तुम्ही मुख्यमंत्र्यासमोर मांडताय, त्या आता मी राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर मांडताय. मी राज्याचा म्हणजे पुणे शहराचा पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये ज्यांची चूक आहे तो पोलीस तपासातनं अहवाल मागून घेणार आणि ज्यांची चूक आहे त्यांच्यावर पोलीस कारवाई करतील.
तुम्हाला नोटीस आलेली आहे.
असं म्हटलं तर पक्ष सोडणार, पक्ष सोडणार.
कोण?
तुम्ही चाकणकरांबद्दल सांगितलं का दादांना?
हो, मी कोणाला कोण बोलतोय?
पक्ष सोडणार असं पण बोललं जातंय. तुम्ही पक्ष सोडणार.
मी काय पळून जाणारी महिला बिला वाटले का तुम्हाला? मी कायदेशीर त्याला उत्तर देऊन हे करणार. पक्षाने जे मला मागणं माग जे काही खुलासा मागितलाय तो करणार आहे. आणि आता लक्षात तुमच्या आलं की माधवी नामक खंडाळकराच्या राजकारणांच्या विरोधात खरं प- म- कशा पद्धतीने महिला प्लॅनेट केले जातात, तर माझी षडयंत्र केलं जातं. माझी तुमच्या मीडियाला विनंती आहे,
चाकणकरांच्या राजीनाम्यावर अजून ठाम आहेत का?
म- राज्य महिला आयोगाचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे. ही जी काय मी मांडले ही त्या- त्याच्या त्याच्यावरती मागणी माझी केलेलीच आहे.
त्या पद्धतीने आरोप केले जातात, त्या सगळ्या आरोपांचे उत्तर मी तुमच्यासोबत स्वतंत्र प्रेस घेऊन या सगळ्या आणि तुम्हाला कल्पना आहे, माझ्या हातात कागद पुरावे असल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीचा त्याच्यामुळे पुराव्यासहित तुमच्या बरोबर तुमच्या समोर बसेल.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि पुण्यातील पक्षाच्या महिला नेत्या रुपाली ठोंबरे दरम्यानच्या वादावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांना यामध्ये फारसं यश आल्याचं दिसत नाहीये. मात्र असं असतानाच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीने रुपाली ठोंबरेंना मोठा धक्का देणारा निर्णय घेतलाय. सातत्याने आपल्याच पक्षातील महिला नेत्यांवर टीका करणाऱ्या रुपाली ठोंबरेंची एका महत्त्वाच्या पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने प्रवक्त्यांची यादी जाहीर केली असून आतापर्यंत प्रवक्तेपद असलेल्या रुपाली ठोंबरेंकडून हे पद काढून घेण्यात आलंय. राष्ट्रवादीने आपल्या प्रवक्त्याची यादी जाहीर केली आहे. सतरा प्रवक्ते कोण असतील हे पक्षाने पत्रक काढून जाहीर केलंय. महाराष्ट्र राज्य आयोगाच्या अध्यक्ष असण्याबरोबरच राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकरांचं या यादीत नाव असून त्यांना या माध्यमातून पुन्हा बढतीच मिळाल्याची चर्चा आहे. तर या यादीमध्ये रुपाली ठोंबरेंचं नाव नाहीये. अनिल पाटील, रुपाली चाकणकर, ब्रिजमोहन श्रीवास्तव, चेतन तुपे, आनंदराज परांजपे, अविनाश आदिकर, सना मलिक, राजश्री भोसले, सूरज चव्हाण, हेमलता पाटील, प्रतिभा शिंदे, विकास पासलकर, रवी साबळे, प्रशांत पवार, श्याम सनेर, सायली दळवी आणि शशिकांत तरंगे या नेत्यांची राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदी वर्णी लागली आहे आणि या संदर्भातील पत्रकच राष्ट्रवादीने आता जाहीर केलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.